नमस्कार. सध्या वक्फ बोर्ड हा मुद्दा भारतात चर्चेचा विषय बनला आहे. 1947मध्ये भारताचे विभाजन होऊन भारत आणि पाकिस्तान असे दोन राष्ट्र निर्माण झाले. याच दरम्यान दोन्ही देशातील असंख्य लोकांनी आपली घरे, संपत्ती आणि मालमत्ता सोडून पलायन केले. याच दरम्यान लोकांची दोन्ही देशात सोडून गेलेली संपत्ती ही पडलेली होती आणि मग आता घरे, संपत्ती आणि मालमत्ता नेमकी मिळणार कोणाला असा एक प्रश्न निर्माण झाला. त्यानंतर सन 1954मध्ये वक्फ बोर्डचा कायदा करण्यात आला. भारतामधून पाकिस्तानात गेलेल्या मुस्लिम लोकांची मालमत्ता ही वक्फ बोर्डाकडे सोपवण्यात आली. आज तुम्हाला आश्चर्य वाटेल, भारतातील किती संपत्ती ही वक्फ बोर्डाकडे आहे. भारताच्या वक्फ व्यवस्थापन प्रणालीच्या आकडेवारीनुसार सध्या वक्फ बोर्डाकडे एकूण 8,54,509 मालमत्ता आहेत, ज्या 8 लाख एकरपेक्षा जास्त जमिनीवर पसरलेल्या आहेत. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की लष्कर आणि रेल्वे सेवेनंतर सर्वाधिक जमीन ही वक्फ बोर्डाकडे आहे. नेमके वक्फ म्हणजे काय हा एक प्रश्न उभा राहतो. वक्फ हा एक अरेबिक शब्द आहे. लोककल्याणासाठी अल्लाच्या नावाने दान म्हणून दिलेली जमीन किंवा देणगी यासाठी वापरला जाणारा हा एक शब्द आहे. ही जमीन मग वक्फ बोर्डाच्या अधिकार क्षेत्रात येते. या जमिनीवर हॉस्पिटल, शाळा, कब्रस्तान इत्यादी लोकहित सुविधा निर्माण करून त्यांच्या कामावर लक्ष ठेवण्याची जबाबदारी ही वक्फची असते. वक्फ ही जागा विकू शकत नाही, पण या जागेला भाडेतत्वावर देऊन ते उत्पन्न निर्माण करू शकतात. अँटेलिया हे मुकेश अंबानी यांचे घर तुम्हाला माहीत असेल. जगातील सर्वात महाग घरांपैकी हे एक आहे. 2017मध्ये महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाने बंगल्याची जागा ही आपली असल्याचे आणि या जमिनीत खरेदी व्यवहार चुकीच्या मार्गाने झाल्याचे निवेदन कोर्टात दिले होते आणि कोर्टात एक जनहित याचिका दायर केली होती. वक्फनुसार ही जमीन खोजा समाजातील गरीब आणि अनाथ मुलांसाठी काम करणाऱ्या करीमबाई खोजा अनाथालय यांच्या नावावर होती. 2005मध्ये अँटेलिया कमर्शियल प्रायव्हेट लिमिटेडने ही जमीन खरेदी केली. 2005 पासून या जागेचा मुद्दा हा नेहमी जसाचा तसाच कायम आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचे असल्यास वक्फ बोर्डाला मुस्लिम धर्मदाय संस्थेच्या नावावर मालमत्ताचा दावा करण्याचे अमर्याद अधिकार आहेत. पण हा अधिकार कसा मिळवला हे समजून घेण्यासाठी आपल्याला इतिहासाची काही पाने उलटावे लागतील. खरे तर पाकिस्तानातून फाळणी होऊन भारतात आलेले हिंदू आणि त्यांच्या पाकिस्तानातील मालमत्ता या मुस्लिमांनी आणि पाकिस्तान सरकारने बळकावल्या होत्या. मात्र भारतातून पाकिस्तानात गेलेल्या मुस्लिमांची जमीन ही भारत सरकारने वक्फ बोर्डाला दिली. त्यानंतर सन 1954मध्ये वक्फ बोर्ड कायदा करण्यात आला. मात्र 1995मध्ये वक्फ बोर्ड कायद्यात बदल करून वक्फ बोर्डांना जमिनी संपादन करण्याचे अमर्याद असे अधिकार देण्यात आले.
वक्फ बोर्डाची मालमत्ता ही सतत वाढत आहे आणि ती वाढतच चाललेली आहे. सन 2009 मध्ये वक्फ बोर्डाच्या मालमत्ता या 4 लाख एकर जमिनीवर पसरल्या होत्या, ज्यात आता दुपटीने वाढ झाली आहे. जर देशातील जमीन पूर्वीसारखीच आहे, त्यामुळे वक्फ बोर्डाच्या जमिनीत वाढ कशी होत आहे असा एक प्रश्न निर्माण होत आहे. अलीकडेच तामिळनाडू वक्फ बोर्डाने तामिळनाडूतील 6 गावे ही वक्फ मालकीची असल्याचे घोषित केले आहे, ज्यात जवळपास 1500 वर्ष जुन्या अशा हिंदू मंदिरांचा समावेश आहे. आता बघूया वक्फ कायदा काय म्हणतो. वक्फ कायदा 1995च्या कलम 3 मध्ये असे म्हणले आहे की जर वक्फला जमीन मुस्लिमांच्या मालकीची आहे असे वाटले तर ती जमीन वक्फ आपली मालमत्ता म्हणून घेऊ शकते. वक्फ कायद्याच्या कलम 85 मध्ये असे म्हणले आहे, जर तुम्ही वक्फ बोर्ड न्यायाधिकरणाचे समाधान करू शकले नसाल तर ही तुमची स्वतःची जमीन आहे तर तुम्हाला ती जमीन रिकामी करण्याचे आदेश सुद्धा waqf board देऊ शकतो. न्यायाधिकरणाचा निर्णय हा नेहमी अंतिम असेल. कोणतेही न्यायालय, अगदी सर्वोच्च न्यायालय सुद्धा वक्फ न्यायाधिकरणाचा निर्णय हा बदलू शकत नाही. वक्फ कायद्याच्या कलम 40 मध्ये असे नमूद केले आहे की जेव्हा वक्फ बोर्ड एखाद्या व्यक्तीच्या जमिनीवर दावा करतो तेव्हा त्या जमिनीवरील दावा सिद्ध करण्यासाठी वक्फ बोर्डाची जबाबदारी नसते, परंतु त्या जमिनीच्या खऱ्या मालकाला हे सिद्ध करावे लागते की तोच त्या जमिनीचा खरा मालक आहे. भारतासारख्या धर्मनिरपेक्ष देशात वक्फ कायद्यासारखा धार्मिक कायदा कसा लागू झाला? हिंदू, ख्रिश्चन आणि शीख यांसाठी असा कायदा का नाही हा प्रश्न एक गूढ प्रश्न आहे. फक्त मुस्लिमांसाठीच हा कायदा का आहे? गंमत पहा की 1991 साली देशाच्या स्वातंत्र्याच्या वेळी जी धार्मिक स्थळे होती ती तशी ठेवल्या जातील असा कायदा 1991 मध्ये करण्यात आला. त्याचवेळी 1995 मध्ये वक्फ कायदा करण्यात आला, जो देशातील सर्व वक्फ बोर्डाला कोणत्याही मालमत्तेवर आपला हक्क सांगण्याचा अधिकार देतो आणि पीडित पक्ष या विरोधात देशातील कोणत्याही न्यायालयात जाऊ शकत नाही किंवा अपील करू शकत नाही. मग खरंच हा कायदा फक्त एकाच पक्षासाठी आहे का असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. सोबतच असा प्रश्नही पडतो की वक्फ बोर्ड हा फक्त मुस्लिमांसाठीच असतो का? तर असे काही नाही. वक्फ बोर्डाची संपत्ती ही सर्व भारतीयांच्या हितासाठी वापरली जाऊ शकते. वक्फ बोर्डाचे काही नियम सुद्धा आहेत. गरजूंना मदत करण्यासाठी कोणतीही व्यक्ती आपली मालमत्ता किंवा घर हे वक्फ बोर्डला दान करू शकते, यालाच वक्फ म्हणतात. या ठिकाणी मालमत्तेचा उपयोग शाळा, रुग्णालय, स्मशानभूमी इत्यादी बांधकामांसाठी केला जाऊ शकतो. दानच्या स्वरूपामध्ये दिलेली संपत्ती चल किंवा अचल कोणत्याही प्रकारात असू शकते. कोणतीही व्यक्ती छोटी किंवा मोठी वस्तू वक्फला दान करू शकते. जसे वापरलेल्या पुस्तकांची लायब्ररी असेल, जर ती कुणी दान केली असेल तर ती सर्वांसाठीच उपयोगात पडू शकते.
दानमध्ये देण्यात येणारी वस्तू ही देणाऱ्या व्यक्तीच्या नावावरच पाहिजे आणि तो व्यक्ती पूर्णपणे शुद्धीत पाहिजे. वक्फमध्ये दान केलेली जमीन ही वक्फ बोर्ड आपल्या आवडीनुसार इतर कोणत्याही व्यक्तीला दान करू शकते. मात्र यासाठी याला मंडळाच्या 2/3 सदस्याची मान्यता असणे आवश्यक आहे. त्यानंतरच ती जमीन दुसऱ्याला देता येईल. सध्या वक्फ बोर्ड हा एक वादाचा विषय बनू शकतो. यावर अनेक टीका सुद्धा सुरू आहेत. पण वक्फ हा जरी मुस्लिम समाजाशी निगडीत आहे, पण याचा उपयोग सर्व धर्मांसाठी केला जाऊ शकतो. केंद्र आणि राज्य सरकारचे याच्यावर नियंत्रण असते. प्रत्येक राज्यामध्ये राज्य वक्फ बोर्ड हा सुद्धा असतो. असो, वेळच सांगेल हा मुद्दा आपल्याला काय वळण दाखवेल. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला वक्फ बोर्डविषयी जी काही माहिती सांगितली असेल ती नक्कीच तुम्हाला समजली असेल. म्हणून आता तुम्ही या चॅनलला जर नवीन असाल तर आपल्या CLEAR CUT मराठी या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. ही माहिती आवडली असेल किंवा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.